नाही महाराज, काही करून आम्हाला काला पाहिजे. म्हणजे तुम्ही एक काम करता का, तुम्ही तिघा जणांची जर महाराज आम्हाला वर जाऊ देण्याची इच्छा असेल तर तुम्हाला काला देऊ. त्यांनी सांगितलं महाराज आतापर्यंत सगळ्याच्या खालीच आहे, आता तुम्ही एक साधू पुरुष आमच्यावर गेल्यानं आणखी पुण्य प्राप्त होईल, कारण काला मिळवायचा असेल तर तिन्ही गुणापेक्षा वरी जावं लागतं. अभंगाचं प्रथम चरण.
जिंके लावविले दुरी, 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 जिंके लावविले दुरी. होत
तुम्ही आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काला मिळू शकत नाही. आणि या तिन्ही गुणाचा आणखी एक अवगुण आहे महाराज, ह्यांनी एकामेकाला मोठं म्हणायची सवय नाही. कोणाला लक्ष द्या, ते तिन्ही भाऊ आहेत ना, ती एकामेकाला मोठं म्हणत नाही. रजोगुणी माणूस कधी सत्वगुणी माणसाचं खरं म्हणत नाही. आता सत्वगुणी कुणाला म्हणावं? गळ्यामध्ये माळ असावा, ज्याचा आहार सात्विक असावा, ज्याचं बोलणं सात्विक असावं, शांत वृत्ती असते, त्याचा आहार सात्विक असतो. काजू बदामाचे दुधाचे पदार्थ खात असेल तर समजावं याचा आहार सात्विक आहे, त्याचं बोलणं सात्विक आहे, हा सत्वगुणी. आता दुसरं काही खात असेल तर त्याला रजोगुणी म्हणावं. आपल्या बोडक्यात कोणी खात नाही म्हणून माहीत नसेल, पण काही रजोगुणी माणसं असतात. होय, रजोगुणी कुणाला म्हणावं? जे अभक्ष्य भक्षण करतात, जास्त मसालेदार पदार्थ खाणार, त्या खाणाराची कमाल वाटते महाराज. एका बाजूला तांब्या असतो राजेभाऊ महाराज, एका बाजूला ते घाम पुसायला एक कपडा असतो.
अशामध्ये जणू ऊसाच्या गाडीला बैल झोपला इतकी फजिती करून बिचारा जेवतोच. इतकी फजिती, अशी काय जेवणात चव आली महाराज, इतकी फजिती करून काय खाण्यामध्ये चव आहे? हे रजोगुणी लक्षण आहे. कुठलं लक्षण आहे? सत्वगुणी जेवण सात्विक असतं, बरोबर. सत्वगुणाचे विचार सात्विक असतात, रजोगुणाच्या विचाराचा काही संबंधच येत नाही महाराज. रजो रागात्मकम विद्धि तृष्णा संग समुद्भवम तन्नी बदनांती कौंते कर्मसंगे न देहिना. रात्रंदिवस त्याच्या ठिकाणी रागाचं वास्तव्य, चेहरा लाल झालेला दिसतो आणि कधी मी हे कर्म करील, हे कधी प्राप्त होईल, मला हे कधी मिळेल, हे झाल्यानंतर मी सुखी होईल, आता एकदा मला एवढं मिळालं की मी सुखी होईल, अशी आसक्ती त्याच्या ठिकाणी कायम राहते महाराज. रजोगुण कर्म आसक्तीतला आहे, म्हणून रजोगुणी माणसं कधी सत्वगुणाला चांगलं म्हणत नाहीत महाराज. म्हणतात का? अहो, दोन जर रजोगुणी आली तर 100 भजनाली मंदिर सोडून जावं लागतं, त्यांच्यासोबत काही करता येत नाही. दोनच योग्य आहे, दोन्हीची गरज नाही, एक बी आला तरी काही जास्तच होतो महाराज. सांगा, शेवटचा तमोगुण आहे, तमोगुणाचं लक्षण हा आळस आहे. म्हणून हे तिघजण एकामेकाला एकापेक्षा श्रेष्ठ आहेत असं मान्य करायला तयार नाहीत. म्हणून तुकाराम महाराज सांगितलं, माझ्या हातानं खाताल का? म्हणजे आम्हाला नाही का जमणार? ते म्हणले तुमची तयारी आहे का? तुमच्या दोघांमध्ये सत्वगुण बरा आहे, त्याला जमल वरी जायला. त्यानं सांगितलं, म्हणजे महाराज दुसऱ्या कुठल्याही जातीचा लावा, पण आमचा भाऊ सोडो. कोण सोडो? याच्यावर आमचा भरवसा नाही, कारण एकत्रित होतो तोपर्यंत त्यानं काही मिळू दिलं नाही. आता तरी वरचं काय मिळू देणार आहे? प्रसाद मिळू देणार आहे का मला? दुसरं कोणीही चालेल पण याला नाही. म्हणजे मग एक काम करा, मी होतो तिघांचे वरी, मीच का होतो, तुम्ही का तिघांचे वरी होता? तर तुकाराम महाराज हे गुणातीत आहेत. मग चौथे याच्या ठाई काहीच करणे नाही, म्हणून भक्तो एक उपाय हे ज्ञानी या जो. ज्ञानवान भक्ताचं लक्षण आहे. चौथ्या गुणामध्ये गेलेला भक्त हा ज्ञानी असतो, म्हणून मी तिघाच्या वरी होतो. आता कल्पना करा महाराज, प्रसाद तर सगळ्याला द्यायचाच आहे, मग सिंके लावीने का उरी? थोडा अर्थ लक्षात घ्या. आता हे दही हंडीत जो प्रसाद आहे असा बी सगळ्या लोकांनाच वाटायचा आहे, मग खालीच ठेवायचा होता ना, वरी का लावला?
तुम्हाला सांगतो, घरामध्ये लोण्याचं दह्याचं जे शिक लावलेलं असतं, महिला मंडळीला माहित आहे कशासाठी उंच लावण्याची पद्धत आहे हो? एक तर मांजराला कुत्र्याला ते हाताला येऊ नये, हे पहिलं कारण. काही काहीची घरं एवढी पॅक असतात की मांजराला आणि कुत्र्याला हातात येत नाही. मांजर कुत्र घरामध्ये प्रवेशच करीत नाही, पण त्यांचेही शिकेवरी असतात. ते काय मुंग्यानी खाऊ नये म्हणून का घरच्या लेकरांनी सुद्धा हाताला येऊ नये. कुणाच्या? आता मला सांगा, बाप परी जोडी लेकुराची ओढी. आता लोणी काढायचं, दही काढायचं, दूध काढायचं, बिचारे मायबाप दोन्ही खात नाही, हे कुणासाठी ठेवायचे? कुणासाठी? आणि मग लेकरापासून सुद्धा चोरून का ठेवायचं? तर त्याचं आणखी एक कारण आहे दत्ता महाराज. लेकराचं लक्षण हे अज्ञानी आहे आणि अज्ञानाला कुठला पदार्थ किती खावा याची मर्यादा कळत नाही. कळतं का? एखाद्या वेळेस तूप लोण्यासारखं जरी मिळालं तरी महाराज भग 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 कितीतरी खाईल. आणि लोणी तुपासारखा पदार्थ पचवायला काही नुसतं मांडी घालून बसून जमतं का महाराज? हे पदार्थ पचवण्यासाठी शरीराचं लई मोठं कष्ट लागतं. म्हणून तर तूप वाढायला बारीकशे चमचे असतात. त्यांना माहित आहे हे तूप जर जास्त खाईल तर काम काहीच करीत नाही, आणि शरीराला जर कष्ट लागलं नाही तर तूप पचत नाही. विठाला विठाला. लहान लेकराला काय कळणार आहे हे किती खावं म्हणून, म्हणून वर बांधलेलं आहे. आता तमोगुण आणि रजोगुण अज्ञानी आहे, सत्वगुण ज्ञानी आहे, पण आसक्तिवान असल्यामुळे त्याच्या ठिकाणी मर्यादा नाही. म्हणून शिंके लाविले दुरी. एक अज्ञानामुळे शिंक दूर आहे. दुसरं, मनुष्य सोडता बाकीच्या योनीला तो प्रसाद मिळाला नाही पाहिजे, आहे का नाही? प्रसादाचे अधिकारी कोण आहेत? तर महाराज म्हणतात मनुष्य शरीर हे प्रसादाचा अधिकार आहे. महाराजांनी वर्णन केलं, या रे या रे लहान थोर.
कोणाच्याही ते हाती लागलं नाही पाहिजे. कोणाला अधिकार दिला? यारे यारी लहान, यारे थोर, याती भलत्या नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणासी. कुणीही आलं तरी प्रत्येकाला प्रसाद प्राप्त होईल असा प्रसाद तुकाराम महाराज सांगतात, मी देतो, तिघांच्या वरी होतो आणि मग तुम्हाला प्रसाद मिळेल. आता जे जे प्रसादापासून वंचित होते त्या सगळ्यांना प्रसाद दिला. कुणी दिला? अभंगात तुकाराम महाराज सांगतात, गोकुळामध्ये कृष्ण परमात्म्याने दिला महाराज. कारण आपल्याला एका चरणात चरित्र बसवून पुन्हा संपवायचं आहे. कुणाला दिला? गोपाळांना दिला महाराज गोकुळामध्ये दत्त महाराज. जे जे गोपाळ प्रसादापासून वंचित होते, प्रसादापासून कोणी वंचित राहावं? आता काही जण महाराज विषयामुळे प्रसादापासून वंचित राहतात, काही मोहामुळे प्रसादापासून वंचित राहतात, काही द्वेषामुळे प्रसादापासून वंचित राहतात. आता बघा, काही सत्तेमुळे प्रसादापासून वंचित राहतात, काही आसक्तीमुळे प्रसादापासून वंचित राहतात. मी तुम्हाला सांगतो, असं नाही लक्षात आलं तर पुन्हा एकदा सांगतो. अहो, ज्यानं दिवसभर गाय सांभाळावे त्यानं चहाचा, दुधाचा चहा तरी प्यावा बिचारा. कसला? ज्यानं दिवसभर गाई म्हशी राखायच्यात उन्हाचं, असल्या उन्हाचं कोण जाणार आहे महाराज? पण असल्या उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा बिचाऱ्याला गावात कसलाही कार्यक्रम असला तरी त्या बिचाऱ्याला थांबता येत नाही. ह्या म्हशीवाल्याचं आणि शेळ्यावाल्याचं लई पाप असतं महाराज. ते लग्नाच्या दिवशी होय आपा, आपाकड नाही तुम्ही गंगा आपा गेलं काय म्हशीकडे?
कुठलाही कार्यक्रम असला आपल्याला थांबता येत नाही, थांबताच येत नाही महाराज. तर मला सांगायचंय, कष्ट करणाऱ्यानं वंचित राहावं का? राहावं का? घरच्याही माणसाने थोडं तारतम्य सांभाळलं पाहिजे. बाकीच्या सगळ्यांनी दूध वाढण्याच्या अगोदर जो म्हशीकडे गेलाय त्याला वाढावं. कोणाला? त्या बिचाऱ्याला दिवसभर चटणी असते, संध्याकाळी शेवटला असतो. माझा काही इथला हा लौकिक विषय नाही, मी सांगायला हे काही खालचं वर्णन नाही. मला सांगायचं त्यानं कष्ट केलं तो तरी प्रसादापासून वंचित राहायला नाही पाहिजे. पण का वंचित राहतो? तर एक सत्ता कारण आहे. कुठलं कारण? त्याच्याकडे सत्ता नसल हे कारण. दुसरी गोष्ट त्याला आसक्ती असेल हे कारण. तिसरी गोष्ट तो विषयासक्त असेल हे कारण. चौथी गोष्ट तो लोभासक्त असेल हे कारण. सत्ता कारण काय? एखाद्या वेळेस कष्ट करणाऱ्याकडे प्रसाद घ्यावं ही सत्ता नसती. लाह्या आणि दही कितीही फुकट असलं तरी आपण आपणच याला प्रसाद म्हणून घ्यावा ही सत्ता प्रत्येकाकडे नाही महाराज. आहे का? एक तर कृष्ण परमात्म्यानं वाटलं आणि आता प्रसाद वाटायला 3 दिवसाचा तरी अगोदर सेवेचा कार्यक्रम करावा लागतो, नंतर प्रसाद मिळतो. तो स्वतःच्या हातानं नाही महाराज, हे परंपरा आहे संप्रदायाची, संत महात्म्याच्या हातानं प्रसादाचं सेवन करावं. महाराज वर्णन करतात ना, एक चिटाळी झाली चंद्रभागी वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळांशी लाह्या वाटी. हा अधिकार प्राप्त व्हावा लागतो. कल्पना करा, आसक्तीरहित असक्त प्रसादाची प्राप्ती होते. गोकुळातल्या गोपाळांनी रात्रंदिवस गायीचं संगोपन करायचं आणि संगोपन केल्यानंतर ते दूध मथुरेमध्ये दुष्ट दुर्जनांना महाराज पोहोच करायचे. हे ज्या वेळेस भगवंताला पसंत पडलं नाही त्यावेळेस सगळे गोपाळ एकत्रित केले, चोरीचं कर्म सुरुवात केलं महाराज. कधीपासून चोरी चालू केली? महाराज म्हणतात रांग तरंगणी
जाऊनी धरती गवळाने, बांधिती चरणी ज्योतिका, बांधिती चरणी ज्योती.